नमस्कार रसिक श्रोत्यांनो, आज सिटी न्यूजच्या माध्यमातून पुन्हा आपल्याशी हितगुज करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. रसिक श्रोत्यांचं मनापासून धन्यवाद देतो की आपण उत्तम प्रतिसाद आमच्या सिटी न्यूज चॅनलला देतात. आज पुन्हा आपल्यासोबत आम्ही विदर्भाचे सुपुत्र अभिनेता आदित्य राज आणि दुसरी विदर्भाची सुपुत्री वैष्णवी हिला तुमच्याशी बोलण्यासाठी त्यांचा जो गाफील चित्रपट येत आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या दोन्ही अभिनेत्यांनी आमच्या सिटी न्यूज चॅनलला सदिच्छा भेट दिलेली आहे. आपल्याशी चर्चा करण्याकरिता, आपल्याशी बोलण्यासाठी, आपलंसं करण्यासाठी आणि अभिनेता जेव्हा एखादा चित्रपट काढतो त्या चित्रपटाला आपण जावं ही आग्रही भूमिका मांडण्यासाठी हे दोन्ही अभिनेते आदित्य राज आणि वैष्णवी आमच्या सिटी न्यूज चॅनलला भेट देण्यासाठी आलेले आहेत. आदित्य, आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
वैष्णवी, आपलं सुद्धा हार्दिक स्वागत करतो.
धन्यवाद.
आपण गाफील चित्रपट, ज्यामध्ये विदर्भाचं सौंदर्याचं चित्रण करणारं एक अनाथ मुलीच्या दत्तकतेचा प्रश्न मांडणारा चित्रपट जो रसिकांच्या पुढ्यात आपण ठेवणार आहोत, त्या संदर्भातली भूमिका आपण या ठिकाणी मांडणार आहेत.
मांडणार आहे. खरं आहे. हां सर.
मला एक प्रश्न येतो की हॉलिवूड बॉलिवूड इतकं मोठं म मनोरंजनाचं साधन सध्या सुरू आहे, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी एखादा विदर्भातला सुपुत्र जाण्याची भाषा करतो आणि त्या ठिकाणी मी यशस्वी होईल की नाही होईल ही सगळी शंका कुशंका मनात असताना सुद्धा गाफील चित्रपट म्हणजे तुम्ही रसिकांना सुद्धा सांगणार आहात की एखादा गाफील राहू नका,
खरं आहे.
हां.
<laughs>
<chuckles>
म्हणजे तुम्ही आम्हाला प्रतिसाद द्या, उत्तम प्रतिसाद
हं.
खरं आहे.
द्या, आमचा हा प्रयत्न आहे आणि जो प्रयत्न करतो तो यशस्वी नक्कीच होत असतो.
येस.
खरं आहे सर.
तुमच्या यशात आमचं सिटी न्यूज चॅनलचा सुद्धा एक महत्त्वाचा रोल राहणार आहे.
हंड्रेड पर शंभर टक्के सर.
तर आपलं मनापासून हार्दिक स्वागत आदित्य राज.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.
मला असं वाटतंय अंबानगरीचे आपण सुपुत्र आहात आणि आदित्यने उच्च शिक्षण सुद्धा amravati त घेतलेलं आहे.
खरं आहे.
त्यांनी अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं आणि शिक्षणासोबतच प्राध्यापक म्हणून देखील त्यांनी महाविद्यालयामध्ये काम केलेलं आहे.
हो.
आणि हे सगळं करताना मनात कुठेतरी आठवणी असतात आई वडिलांच्या. मला असं वाटतंय की आई वडिलांची खूप तुमची इच्छा होती की माझा स्वप्न होतं त्यांचं की माझा आदित्य हा हिरो दिसला पाहिजे.
इच्छा होती खूप, स्वप्न होतं.
नक्कीच तुम्ही हिरो आहात यात शंका नाही. नक्कीच तुम्हाला आमचा प्रेक्षक वर्ग पसंतीला देईल.
धन्यवाद सर.
मला एक सांगा की तुमच्या मनामध्ये हे चित्रपटामध्ये आपण जावं, आता सध्या लढाईचा भाग आहे.
हं, हं. हो.
लढाई म्हणजे चित्रपटामध्ये फार क्लिष्ट पद्धती आहे की नवनवीन रोज नवीन हिरो येणे, नवीन हिरोईन येणे, नवीन स्टोरीज येणे, सगळ्या गोष्टी येणे.
हो. हो. खरं आहे, खरं आहे. हं, हं.
तुम्हाला काय वाटलं की आपण त्या या क्षेत्रामध्ये पदार्पण करावं म्हणून?
अ, पहिले तर सर तुमचे खूप खूप धन्यवाद. अ, सिटी चॅनलचे पण खूप धन्यवाद. अ, सर इथे यायचं किंवा हे कॉम्पिटिशनचं जर आपण म्हणूया तर अ, मला असं वाटतं की आपल्या या भूतलावर अशी कुठलीच कुठलंच क्षेत्र नाही आहे की जिथे कॉम्पिटिशन नाही आहे.
बरोबर.
जर आपण इंजिनियर होतो म्हटलं तरी त्या प्रकारचे जॉब छोटे असतात, इंजिनियर्सची संख्या खूप जास्त असते. सेम विथ डॉक्टर, ॲडव्होकेट, ह्या सगळ्या ठिकाणी होतं. हां, हे गोष्ट मात्र खरी आहे की या फील्डमध्ये कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. त्याचं रिझन असं आहे की या फील्डमध्ये एज्युकेशनची गरज नाही.
बरोबर
तुम्हाला ॲक्टर व्हायचं असेल तर तुम्ही हे हे शिक्षण घ्याय घ्यायला पाहिजे असं या फील्डमध्ये नाही. त्यामुळे ज्याला आवड आहे, ज्याची इच्छा आहे तो ॲक्टर होऊ शकतो. पण हे मला असं वाटतं हे ॲक्टर होणं हे झालं एखाद्या प्रकारचं आपण म्हणू शकतो की ऐच्छिक ॲक्टर होणं, आपण त्याला म्हणतो अमॅच्युअर ॲक्टर.
बरोबर.
पण ही जी सगळी प्रोसेस आहे की तुम्ही स्वतः पहिले हे समजून घ्या की तुम्ही एक्सप्रेशन्स कसे देता, तुम्ही स्वतःला प्रेझेंट कसे करता, तुम्हाला कुठल्या प्रकारचे रोल्स समजतील, सूट होतील, कुठल्या प्रकारचे रोल्स तुम्ही करायलाच नको, ह्या सगळ्या गोष्टीचा एक एकंदरीत विचार करणं. ह्या
म्हणजे एकंदरीत तुम्ही प्राथमिक शिक्षण घेतलंच.
प्राथमिक घेतलं आणि तुम्हाला खरं सांगतो सर, म्हणजे देवाच्या कृपेनं प्राथमिक घेता घेता आता मला असं वाटतंय की आता ही वेळ आलेली आहे की आता मी लॉन्च व्हायलाच पाहिजे. <laughs> आता पूर्ण शिक्षण झालेलं आहे. खरं तर शिक्षण कधी संपत नाही हे आपल्याला माहीत आहे. हे शिकत राहायला पाहिजे. ॲक्टरला तर शिकायला शिकणं, वाचन हे तर ॲक्टरसाठी फार महत्त्वाचं आहेच, यात काहीच शंका नाही.
बरोबर.
पण प्राथमिक शिक्षण आपण म्हणूया किंवा आपण म्हणूया मूलभूत शिक्षण हे मात्र मी पूर्ण करून आलो आहे.
मला झी टी व्हीचं एक प्रोजेक्ट आठवतं, कुमकुम भाग्य नावाचं, त्यामध्ये आपण रोल केलेला आहे.
हां, कुमकुम भाग्य. हां, हो सर, खरं आहे.
त्यामध्ये कुठली भूमिका केली आपण?
त्याच्यामध्ये सर एक कॅरेक्टर आहे विलनचं, एक विलन मुलगी असते, त्या हिरोची बहीण. मला आता तिचं नाव आठवत नाही आहे, बरेच वर्षाआधी मी ती सिरियल केली. त्यात तिचा मित्राचं रोहन, तिचं मित्राचं त्याच्या तिच्या मित्राचं कॅरेक्टर मी केलं होतं, त्याचं नाव रोहन होतं.
अच्छा,
आणि ते जेव्हा मी केलं त्यानंतर मग मला खूप जास्त लोकं ओळखत गेले, त्यानंतर मला कॉल सुरू झाले.
म्हणजे म्हणजे तुमचा प्रवास व्हिलन टू हिरो असा म्हणायला काही हरकत नाही आता सध्याच्या परिस्थितीत.
असं म्हणू शकतो किंवा होऊ शकते की कदाचित याही फिल्ममध्ये मी विलनच असेल.
अच्छा, म्हणजे या पिक्चरमध्ये सुद्धा तुम्ही विलन असाल.
<laughs> म्हणजे मी सर या फिल्ममध्ये माझा एक डायलॉग आहे जो मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी आपल्या चित्रपटाचे व्हिलन आहेत रणजित पवार, तेही आपल्या विदर्भ म्हणजे धरतीपुत्र आहेत amravati चे.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं,
त्यांचा एक डा त्यांना हा एक डायलॉग म्हणतो की तू काय स्वतःला, त्या बेसमध्ये तो आवाज म्हणतो की <clears throat> तू काय स्वतःला व्हिलन समजून राहिला होता काय, या चित्रपटातला हिरोही मीच आहे आणि विलनही मीच.
क्या बात. म्हणजे अतिशय सुंदर भूमिका आपण हिरो ते व्हिलन आणि व्हिलन ते पुन्हा हिरो अशा भूमिकेमध्ये आपण आहात.
<laughs>
मला असं वाटतं की तुम्ही एक लघुचित्रपट वेंजर नावाचा, त्या वेंजरला प्रेक्षकांना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेंजर नावाचा लघुचित्रपट यांनी काढला, ज्याला शंभरपेक्षाही जास्त अवॉर्ड प्राप्त झालेले आहे, नॅशनल इंटरनॅशनल अवॉर्ड.
खरं आहे, खरं आहे. हो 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 जास्त नॅशनल इंटरनॅशनल सगळे पकडून.
लघुचित्रपटापासून ते मोठ्या चित्रकरणापर्यंत, मोठ्या चित्रपटापर्यंत पोचणारी जी आपली भूमिका आहे, मनापासून आपलं स्वागत.
धन्यवाद धन्यवाद.
पुन्हा वैष्णवीच्या विषयी आपण थोडंसं बोलूया. या गाफील चित्रपटामध्ये आपण हिरोईनचा रोल करतात.
येस.
येस, म्हणजे वैष्णवीसुद्धा आपल्या विदर्भाच्या भूमिपुत्र आहे.
हां,
वणी येथील त्यांनी कॉस्मेटिकचं वैज्ञानिक शिक्षण घेतलं आणि पुढे या म्हणजे नाटक क्षेत्र किंवा चित्रपट क्षेत्र हे त्यांची एक पॅशन झालेली आहे याच्यामध्ये.
हां, हां.
आणि गाफील चित्राचं चित्रपटाचं जेव्हा शूटिंग amravati मध्ये सुरू झालं, त्याचं जेव्हा ऑडिशन झालं, अडीचशे जवळपास दोनशे पन्नास हिरोईनचं
येस.
ऑडिशन झालं होतं.
ऑडिशन झालं, त्यामधली प्रथम क्रमांकावर निवडल्या गेलेली ही वैष्णवी आहे. वैष्णवी, तुझं चित्रपटसृष्टीमध्ये तुला असं का वाटतं की आपण इथे स्टेबल होऊ शकू म्हणून, किंवा आपण आलो पाहिजे बा, आपण सादरीकरण केलं पाहिजे?
खरं तर अ, मला आवड म्हणजे लहानपणापासूनच अगदी आणि आपण असं असतं ना, की अ, कोणती मूव्ही बघतो, फिल्म बघतो, मराठी असो, हिंदी असो, तर लहानपणापासून मी ते बघायचे, मला आवड होती फार. कारण माझ्या आई-बाबांना पण खूप आवड होती.
अच्छा,
आणि तसं तर म्हणायचं झालं तर माझ्या आईला पण अ, ह्या क्षेत्रात यायचं होतं. पण अ, त्यांचा तेव्हा तसा काळ नव्हता, की लोकं इझिली जाऊ देत होते पॅरेंट्स. तर अ, मला लहानपणापासूनच आवड होती आणि मग कसं होत व्हायचं, की फिल्म बघितली कुठली तर मग घरी येऊन ती इनॅक्ट करायची किंवा आपण मिररसमोर तसंच ते कॅरेक्टर प्ले करून बघायचं, असं सगळं वाटायचं.
क्या बात,
आणि स्कूलमध्ये प्लेज व्हायचे, त्यामध्ये पण पार्टिसिपेट करायचं. तर तेव्हापासून ती आवड होती आणि असं वाटायचं की नाही आपण काहीतरी करू शकतो. तर मग मी ऑडिशनसुद्धा दिलं फिल्मकरता आणि सिलेक्ट झाले तेव्हा एक थोडा कॉन्फिडंट आला की नाही म्हणजे कॉन्फिडन्स आला की आपण करू शकतो ह्या क्षेत्रात काम. आणि जेव्हा पूर्ण आमची फिल्म झाली तेव्हा आता ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि लोकांचे जे प्रतिसाद येऊन राहिले की मा मस्त ॲक्टिंग केली आहे किंवा खूप छान रोल आहे तुमचा, तर असं वाटते की नाही आपण करू शकतो आणि आपण त्यामध्ये अ, काम करायला पाहिजे.
क्या बात. म्हणजे रसिक श्रोत्यांना एक महत्त्वाचं आहे की हे दोन्ही अभिनेते आणि अभिनेत्री, आदित्य राजचं वडिलांचं स्वप्न होतं की आपला मुलगा अभिनेता झाला पाहिजे, आणि वैष्णवीला असं वाटतं की आपल्या आईचं आई जे त्या काळामध्ये अभिनेत्री होऊ शकली नाही, तिचं स्वप्न आपण या माध्यमातून पूर्ण करावं. नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होईल या शंका नाही. पण मला एक निर्माते म्हणून जे काम केलेलं आहे मनोज भेंडे आणि आलेख अग्रवाल यांनी ही निर्मात्याची जबाबदारी घेतली आणि
मनोज भेंडे सर. हां, आलेख अग्रवाल. खरं आहे.
हं.
दिग्दर्शन मिलिंद ढोके यांनी केलेलं आहे.
येस.
हे सगळं करताना तुम्हाला गाफील चित्रपटाच्या विषयी काय वाटतं की बा गाफील चित्रपट रसिकांच्या हृदयापर्यंत ठाव घेईल का?
सर, गाफील हा चित्रपट रसिकांच्या हृदयापर्यंत ठाव घेईल याची मला शंभर टक्के शाश्वती आहे.
बर,
त्याचं कारण असं आहे की हा चित्रपट जरी मी सांगितल्याप्रमाणे की एक मुलगा एका अनाथ मुलीला दत्तक घेऊ शकत नाही किंवा एक पुरुष नाही घेऊ शकत, ही जरी स्टोरी असली तरी या चित्रपटामध्ये सगळ्या प्रकारचे मसाला जे आपण म्हणू शकतो, एक म्हणतात की या इंडस्ट्रीमध्ये की त्याच्यामध्ये फाईट आहे, ॲक्शन आहे, रोमांस आहे, ड्रामा आहे, थ्रिल आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा एक मेळ या चित्रपटामध्ये फार सुंदर साधला गेला आहे.
अच्छा,
त्यामुळे
म्हणजे रसिक रसिकांना जे पाहिजे ते तुम्ही देण्याचा प्रयत्न.
ते त्यांना खिळून ठेवेल, हे ह्या सगळ्या गोष्टीवर रसिकांना खिळून ठेवतील. एक स्ट्रेट फॉरवर्ड मुद्दा न मांडता त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टीचा एक मिलाप, एक संगम फार सुंदर प्रकारे आम्ही करायचा प्रयत्न केला. त्यामुळे रसिकांना जो एक मेसेज द्यायचा प्रयत्न केला तो तर पोहोचेलच, म्हणजे जो फार सुंदर मेसेज आहे, पण त्यासोबतच त्यांचं मनोरंजन मनोरंजन व्हावं या बाबतीत आम्ही पूर्णतः अवेअर होतो की काहीही झालं तरी कुठल्याही परिस्थितीत लोकांचं मनोरंजन कामा म्हणजे कमी होता कामा नको.
अच्छा
हे सगळं आम्हाला असं वाटतं की हे सगळं फार सुंदर प्र प्रकारे पार पडलं. आणि हा चित्रपट म्हणजे मला हे सांगायला आवडेल की तीन दिवसाआधी मी मुंबईवरून, म्हणजे परवा मी मुंबईवरून, सॉरी परवा नाही, मी आजच आजच मुंबईवरून परत निघालो आहे आणि परवा याची स्क्रीनिंग मुंबईला झाली.
अच्छा.
ही स्क्रीनिंग आम्ही थिएटरमध्ये केली, कारण याची जी डी सी पी फाईल बनते, जे आपल्याला सॅटेलाईट रिलेसाठी कामी येते, त्यासाठी एक क्वालिटी चेक क्यू सी आम्ही केला आणि तो चित्रपट आम्ही थिएटरमध्ये पाहिला. हा चित्रपट पाहत असताना विक्रम गोखले, ग्रेट विक्रम गोखले जे आहेत, त्यांच्या इन्स्टिट्यूटचे स्टुडंट पण आमच्यासोबत होते आणि ते अक्षरशः रडले सर.
बर,
ते तीनदा रडले. त्यातलं एकाचं म्हणणं होतं की, म्हणजे त्यांनी मला एक मित्र म्हणून म्हटलं की दादा एवढं रडावं लाग रडवावं लागतं का चित्रपटामध्ये, बस ना दादा, असं ते मला म्हणत होते.
क्या बात.
कारण की हा चित्रपट मनोरंजनाकडून एक आपण म्हणू ना की एक वाल्याचा वाल्मिकी करणारा प्रवास आहे.
अच्छा
हां, एक खूपच निगेटिव्ह असलेलं कॅरेक्टर हे कसं शेवटी पॉझिटिव्ह होतं, ते कोणामुळे होतं, त्यात मग एक म्हणतात ना की माणसाचं चांगलं असो की वाईट असो, त्याच्यामागे हात असतो एका स्त्रीचा, तर मग ती स्त्री कोण असते, ती स्त्री कोण निघते, हा सगळा प्रवास म्हणजे गाफील आहे.
अच्छा.
तो प्रेक्ष प्रेक्षकांना शंभर टक्के आवडेल. तुम्ही अजिबातच नाराज किंवा असं म्हणणार नाही की अरे यार इसमें ये चीज़ की कमी थी. तुम्हाला हा चित्रपट खूप आवडेल याची मी सगळ्यांच्या वतीनं, सिटी न्यूजच्या वतीने गॅरंटी घेऊ शकतो.
नाही, गाफील चित्रपटाच्या संदर्भात अभिनेते आदित्य राजनी ज्या पद्धतीने आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यामध्ये नुसतं प्रेम नाही, नुसतं मारामाऱ्या नाही, नुसतं गाणे नाही, तर एक संदेश देणारा देखील चित्रपट आहे. आज शासकीय पातळीवर ते अनाथ मुलीला एका एक परका पुरुष दत्तक घेऊ शकत नाही, पण या चित्रपटामध्ये जसं तुम्ही सांगितल्याप्रमाणे तो पुरुषच गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे आणि तो पुरुष जो गुन्हेगारी करतो, ज्याचा ज्याच्या नावाने अनेक गुन्ह्याची नोंद पोलीस स्टेशनमध्ये आहे, समाजाला तो दिशाहीन करणारा पुरुष म्हणून समोर येतो, गुंड प्रवृत्तीचा तो पुरुष आहे.
खरं खरं आहे सर. हो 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 गुंड प्रवृत्तीचा पुरुष.
आणि याच्यामध्ये पुन्हा त्याच्या मनामध्ये संवेदना जागृत होणे, अनाथ मुलीला दत्तक घेऊन एक मी चांगलं सार्थक काम, माझं जे जीवन असफल होतं ते सफलतेच्या मार्गावर नेऊ शकतो का, अशी ही स्टोरी असलेली गाफील चित्रपट आहे. आणि या चित्रपटामध्ये आदित्यने ज्या पद्धतीने सांगितले की विदर्भातल्या कलावंतांचा हा एक मोठा गोतावळा या चित्रपटामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो आणि मला असं वाटतं याचं शूटिंग विदर्भामध्ये जास्त झालं.
हो, हो, हो. आहे.
हो.
विदर्भामध्ये अ, संपूर्णतः विदर्भामध्ये करायचंच होतं सर, विदर्भाच्या बाहेर जायचंच नव्हतं, हे आमचं
बरं
हं.
पहिल्यापासूनच ठरलेलं होतं.
बरं,
कारण की अ, हे मुद्दे आहेत बरं, या मुद्द्याबद्दल माझं म्हणणं नाही की शेतकऱ्यांची आत्महत्या आहे किंवा अ, जो मुद्दा खरंच प्रकर्षानं जाणवतो अ, तो आत्महत्या आहे, दुष्काळग्रस्त भाग आहे, हे फार चित्रपटात विदर्भाचं जास्तीत जास्त दाखवलं जातं. पण इथे राहत असल्यामुळे आणि आपण इथले सगळेजण धरतीपुत्र इथे असल्यामुळे फक्त आपल्या इथे दुष्काळच नाही आहे, आपल्या इथे पण मेट्रोपॉलिटन सिटी आपल्या amravati ला म्हटलं जातं, फार सुंदरता आहे, मेळघाटसारखं सौंदर्य, चिखलदरासारखं सौंदर्य आपल्या इथे आहे, पण हे कधी कोणी फोकस करत नाही. बरं, मेळघाटमध्ये शूटिंग होतात पण कोणी हे सांगत नाही की हे चिखलदऱ्यामध्ये घेतलेलं आहे. सगळे सांगतात की हे महाबळेश्वर किंवा एक तत्सम ठिकाणी झालेलं शूट आहे.
कुठल्या ठिकाणी घेतलेला असं आहे. येस येस,
तर आपलंच एखादी गोष्ट दाखवा आणि मग त्याचं क्रेडिट दुसऱ्याला द्या, ही गोष्ट ना, ही खंत सर आम्हाला खूप जाणवत होती पहिल्यापासून. त्यामुळे डिरेक्टर मी आणि आमची टीम आम्ही हे पहिल्यापासून ठरवलं होतं की काहीही हो, कुठल्याही प्रकारची रिक्वायरमेंट असो, आपल्याला विदर्भाच्या बाहेर अजिबात शूटिंगला जायचं नाही. आणि हे आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की तुम्ही जेव्हा आपलं विदर्भ या चित्रपटामध्ये पाहाल तर तुम्ही अजिबात ओळखणार नाही, कारण तो एवढा सुंदर आहे जो अजूनही आपल्या डोळ्याखालून जायचा आहे. आणि या चित्रपटामुळे बरेचसे असे काही पॉईंट्स आहेत, बऱ्याचशा अशा काही जागा, लोकेशन्स आहेत की जे लोकांना नव्याने माहीत होईल का अरे बापरे आपल्या इथे हे पण गोष्टी आहेत. हे ही गोष्ट एक खूप मोठा पॉझिटिव्ह या चित्रपटातून बाहेर निघेल.
ही मोठी गोष्ट आहे. रसिक श्रोत्यांनो, विदर्भाचं सौंदर्यीकरण, विदर्भाचं सौंदर्य चित्रपटामध्ये विशेष करून दाखवण्याचं काम दिग्दर्शकांनी केलेलं आहे.
खरं आहे,
वैष्णवी, तुला माझा एक प्रश्न आहे की तू विदर्भाची कन्या आहेस, विदर्भाचं हे चित्रीकरण करताना किंवा तुला असं वाटलं का बा याच्यापेक्षा मुंबईला चित्रीकरण केलं असतं तर बरं झालं असतं, किंवा बाहेर कुठेतरी बाहेरच्या देशात चित्रीकरण केलं झालं असतं, किंवा माझा विदर्भ खूप चांगला आहे, याच्याविषयी तू बोलावं?
हो. अ, तसं तर आपल्याला असं वाटतेच अ, की आपण जिथे पण आहोत त्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं बाहेर बघतो तर आपल्याला असं वाटतं की नाही यार आपल्याला पण जायला हवं किंवा अ, हां आणि आपलं आपण आपली जर मुंबईला शूटिंग झाली असती किंवा काही असं तर छान वाटलं असतं.
एक्सप्लोअर करायला हवं.
हा सगळा एक पा पार्ट झाला, म्हणजे असे विचार येतातच. पण कसं असते की आपल्या मातीत आणि आपल्या क्षेत्रात जेव्हा आपण काम करतो तेव्हा एक कम्फर्ट झोन आपण म्हणतो तो क्रिएट होतो.
येस,
म्हणजे आपल्याला कुठल्याच गोष्टीला मग अडचण वाटत नाही की अरे आता काय करायचं किंवा काय. आणि सगळे लोकं इथले असल्यामुळे मग एकदम तो कम्फर्ट झोन खूप अ, म्हणजे चांगल्या प्रकारे मला मला मिळाला. आणि टीममध्ये नवीन असल्यामुळे अ, सगळे जे पण माझे टीम मेंबर्स होते सगळ्यांनी मला खूप अ, म्हणजे एकदम प्रोटेक्शन असं दिलं आणि खूप छान प्रकारे आमची शूटिंग सगळी इथे पार पडली amravati त. तर मला असं फार वाटलं नाही की नाही यार आपण मुंबईला करायला हवी होती, कारण असं लोकांना वाटेल फिल्ममध्ये की अ, ह्यांनी मुंबईला पण शूट केलं आहे की काय, कारण असे लोकेशन आमच्या फिल्ममध्ये आहे भरपूर जे वाटत नाही खरं तर amravatiचे किंवा विदर्भाचे असतील, पण खूप सुंदर प्रकारे दाखवले आहे दिग्दर्शकांनी आमच्या. आणि अ, तर मला असं काही वाटलं नाही म्हणजे की आपण मुंबईला करायला हवं.
नाही, याच्यामध्ये मला एक वाटतं की विदर्भातली भाषाच वेगळी आहे.
हां.
हं, हं.
हां,
भाषाचा गोडवा वेगळा आहे.
गोडवा आणि ती भाषा अशी आपलीशी करणारी आहे, म्हणजे कोणालाही असो, असं नाही वाटत की अरे आपण नवीन व्यक्तीशी बोलत आहे किंवा पहिल्याच भेटीत मग तो ती बोलून आपलं जे अशी लेव्हल मॅच होते की नाही अरे तू तर आपला मित्रच आहे, अशा प्रकारची ती
गोडबाचा वेगळा आहे.
म्हणजे बाकीच्या भाषा बाकीच्या भाषा बुद्धीतून निघतात, ही भाषा मनातून निघते.
भाषा आहे. हां, मनातून निघते.
क्या
<chuckles>
आणि मनाने आणि कनेक्शन मनानं होतं सर, त्यामुळे हे
म्हणजे म्हणजे एक कवी जेव्हा सांगतो की नाही की अक्सर मैं अपनी उंगलियों से बहुत ज़्यादा प्यार करता हूँ, अक्सर मैं अपनी उंगलियों से बहुत ज़्यादा प्यार करता हूँ, न जाने कौन सी उंगली पकड़कर माँ ने मुझे चलना सिखाया होगा.
हां. हं.
ती जी मायभूमी तुमची आहे विदर्भ, आणि त्याला तुम्ही मातृभूमी आई म्हणून जे पुढे तुम्ही चाललात त्याला घेऊन मला एक प्रश्न पडतो की गाफील चित्रपटामध्ये ज्याचा ज्या जो विषय तुम्ही घेतला, अनाथ लहान जी मुलगी आहे, अनाथ मुलगी आहे, तिला पुरुष दत्तक घेऊ शकत नाही असा कायदा असताना सुद्धा या विषयाकडे तुम्ही तुमचं लक्ष कसं काय वेधलं गेलं?
मातृभूमी आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हां. खरं आहे. अ, या विषयाकडे लक्ष वेधण्याचं कारण की जेव्हा हा मुद्दा आम्हाला कळला, म्हणजे जेव्हा ही गोष्ट आम्हाला कळली का बाबा असं नाही होऊ शकत, एक मुलगा, एक पुरुष एका बरं एक स्त्री मात्र मुलगा मुलगी कोणालाही दत्तक घेऊ शकते, पण एक पुरुष नाही घेऊ शकत. तर हा ॲक्च्युली ना आम्हाला हा मुद्दा जेव्हा कळला ना, तर एक माणूस म्हणून सर्वप्रथम तर आम्हाला लाज वाटली. कारण की आपण पुरुषानेच आपल्या आयुष्यात काहीतरी अशा गोष्टी करून ठेवल्या आहे. कारण कुठलाही ना नियम किंवा कुठलाही कायदा जो बनतो ना, हा त्या समाजाला लक्षात घेऊन तयार केलेला कायदा असतो. मग पुरुषांनी असे काहीतरी त्यावेळेस गोष्टी केल्या असेल, म्हणजे काय आहे हे तुम्हाला चित्रपटामध्ये समजेलच डिटेलमध्ये. पुरुष अशा काही गोष्टी करतो किंवा अशा काही गोष्टी त्याच्या हातून घडवल्या जातात की त्याच्यामुळे मग त्याला आता हे असे नियम जे आहे किंवा असे कायदे जे आहे तयार केले जाते. तर ही गोष्ट जेव्हा आम्हाला कळली ना, तेव्हा एक तर फार तर खूप वाईट वाटलं. पण जर मग एखादा वाल्या असेल, ठीक आहे ना, शंभर वाल्या आहेत या समाजामध्ये, पण एखाद्या वाल्याला जर वाल्मिकी व्हायचं असेल तेव्हाच रामायण तयार होईल.
Yes yes.
जर वाल्याचा वाल्मिकी झालाच नसती तर रामायण तयार झाली नसती सर. त्यामुळे मग जर असं जर असेल, जर वाल्याला वाल्मिकी व्हायचं आणि त्याची अंतःकरणातून इच्छा आहे, तर मग काय झालं पाहिजे, त्याच्यासाठी मग आम्ही ही स्टोरी लिहिली आणि मग त्याच्यासाठी आमचं पूर्ण लक्ष आम्ही या एका मुद्द्यावर ठेवलं. तसं तुम्हाला म्हटलं की हा सेंटर ऑफ सेंटर पॉईंट आहे वर्तुळाचा, याच्या भोवती बऱ्याचशा गोष्टी आहे, पण मात्र या मुद्द्याने आम्हाला ना खूप जास्त आमचं लक्ष केंद्रित केलं आणि असं वाटलं की यावर तर फिल्म व्हायलाच पाहिजे.
रसिक श्रोत्यांनो, पहा, एखाद्याला वाल्याचा वाल्मिकी होण्यासाठी प्रत्येकाला प्रयत्न करणं गरजेचं आहे. निर्माता असेल, दिग्दर्शक असेल किंवा पटक संवाद लिखणारा लेखक असेल, त्याच्यामध्ये ती भावना जागृत होण्यास अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे.
खरं.
बरोबर आहे.
या ठिकाणी गाफील चित्रपटामध्ये मला असं वाटतं की समाज कुठल्या पद्धतीनं गाफील राहता कामा नये.
नाही, बिलकुल नाही.
येस.
प्रत्येकाला संधी देण्याची गरज आहे
हो.
हं.
आणि त्या संधीचा माणसं सोनं करू शकतात हे आपण चित्रपटामधून दाखवण्याचा प्रयत्न केला.
हो हो
म्हणजे तुम्ही दोन्ही भूमिपुत्र आहात या विदर्भाचे. तुम्हाला असं वाटलं विदर्भाचंच शूटिंग आपण केलं पाहिजे, विदर्भातलेच कलावंत घेतले पाहिजे, विदर्भातलेच दिग्दर्शन घेतलं पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ते जो अनाथ मुलीचा प्रश्न आहे तो छोटासा का होईना तो मी या चित्रपटामध्ये दाखवला पाहिजे आणि तो सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, नवीन दिशेने आपण प्रयत्न केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं.
हो. हां. बिलकुल.
मला असं वाटतं की रसिक श्रोत्यांना नक्कीच त्यांचा हा चित्रपट नक्कीच आवडेल.
नक्की.
आपण देखील एकदा आमच्या रसिक श्रोत्यांना, सिटी न्यूजचा रसिक वर्ग फार मोठ्या प्रमाणात काम आहे, सातत्याने रस सिटी न्यूज त्यांना भरभरून मसाला देण्याचा प्रयत्न करतो.
हो, हो. खरं आहे. हां.
सगळ्या पातळीवरचे प्रश्न आम्ही सिटी न्यूजच्या माध्यमातून रसिक श्रोत्यापर्यंत पोहोचतो.
हो.
गाफीलच्या गाफील या चित्रपटाच्या संदर्भात आदित्यराज आपल्याशी बोलतोय, रसिक वर्ग. आदित्यराज.
अ, सिटी न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना अ, माझा नमस्कार. अ, मी सगळ्यांना हे आवाहन करतो किंवा एक अ, तुमचा मित्र म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती करतो की येत्या दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपला चित्रपट, तुमचा चित्रपट येतो आहे, ज्याचं नाव आहे गाफील. अ, तो चित्रपटापासून अजिबात गाफील राहू नका. फार सुंदर असा चित्रपट आहे, लव्ह स्टोरीचा चित्रपट आहे. अ, बऱ्याच वर्षापासून आपण म्हणू शकतो की मराठीमध्ये एक हार्डकोअर लव्ह स्टोरी आलेली नाही. ही लव्ह स्टोरी तुम्हाला फार आवडेल, पण फक्त लव्ह स्टोरीवर लक्ष न देता या चित्रपटामध्ये एक सामाजिक मुद्द्याचं अ, सुद्धा आम्ही मांडणी केली आहे, त्याचंसुद्धा आम्ही भान ठेवलं आहे. तर तुमच्या जवळच्या दूरच्या ज्याही अ, अ, सिनेमागृहामध्ये हा चित्रपट लागेल, नक्की पहा. तुम्ही पहा, तुमच्या पूर्ण मित्रांना, फॅमिलीला घेऊन जा, तुम्हाला हा चित्रपट नक्की आवडेल. भेटूया दोन फेब्रुवारीला.
वैष्णवी, आपण सुद्धा एक या चित्रपटामध्ये आपण वैशालीची भूमिका केली आहे
हो.
एक एक
आणि आता वैष्णवी म्हणावं की वैशाली म्हणावं असं म्हणजे वैशू म्हणून तू एक आव्हान आमच्या रसिक श्रोत्यांना आपण केलं पाहिजे.
वैशू, वैशू. अ, वैशू. <chuckles> चालेल. अ, नमस्कार सगळ्या अमरावतीकरांना. सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्ही अ, गाफीलबद्दल हेच सांगू की अ, फेब्रुवारीमध्ये टू फेबला आमची मूवी रिलीज होत आहे आणि संपूर्ण maharashtraत रिलीज होत आहे आणि व्हॅलेंटाईन मंथ आहे, त्यामुळे अ, एक लव्ह स्टोरी आहे फिल्ममध्ये आणि फॅमिली फिल्म देखील आहे, पण अ, कपल्सनी जा आणि फॅमिलीनी जा, सगळ्यांना आवडेल अशी फिल्म आहे आणि कॅरेक्टर्स खूप छान आहेत. त्याशिवाय तुम्हाला अ, गाफील अ, जो हा आमच्या फिल्मचा जो नाव आहे, टायटल आहे गाफील, ह्याचं टॅगलाईन म्हणजे हीच आहे की गोष्ट एका अनोळखी नात्याची. तर ते नातं म्हणजे नेमकं हिरो हिरोईनचंच नातं किंवा हिरोचं कोण्या अ, दुसऱ्या मुलीसोबत किंवा कोणत्या दुसऱ्या कॅरेक्टरसोबतलं नातं सांगत आहे की काय, हे असं सगळं गाफील रहस्यमय एक तो टॉपिक आहे.
प्रवास.
आणि अ, गाफील म्हणजे अनअवेअर, म्हणजे की लोकं कशापासनं गाफील आहेत, फिल्ममध्ये कॅरेक्टर्स एकमेकांपासनं गाफील आहेत. सो अशी अशी आमची स्टोरी आहे आणि ती लोकांना नक्कीच आवडेल, कारण अ, मराठीमध्ये अ, मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये आतापर्यंत अशा काइंड ऑफ स्टोरीज बनल्या नाही आहेत, जे की एकदम सस्पेन्सफुल राहील आणि लोकांना एकदम अ, गाफील ठेवेल. तर अ, तुम्ही गाफील राहू नका आणि टू फेबला गाफील बघायला नक्की जा.
रसिक श्रोत्यांनो, बोला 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 बोला
आणि सर एक छोटीशी गोष्ट मला ॲड करायची, सॉरी मी तुम्हाला डिस्टर्ब केलं.
अ, या कॅरेक्टरबद्दल मला थोडंसं सांगायचं आहे माझ्या, की आपल्या या येणाऱ्या गाफील या चित्रपटामध्ये माझे टोटल दहा कॅरेक्टर्स आहेत.
बोला बोला बोला.
म्हणजे ए- एका चित्र दहा कॅरेक्टर केलेले आहे.
एका एका व्यक्तीने दहा कॅरेक्टर केले आहेत. अच्छा.
म्हणजे तुम्हाला दिसणारा आदित्य थोडा असा, मग थोड्या वेळाने दिसणारा आदिराज असा, मग आदिनाथ असा, थोड्या वेळाने आद्या, असे माझे टोटल दहा वेगवेगळे रूप अ, या चित्रपटामध्ये आहे. त्या प्रत्येक रूपासोबतचा एक अ, प्रत्येक वेगळा आवाज, प्रत्येक अ, दहा अ, अवतारासोबतचा माझा एक वेगवेगळा आवाज आहे, एक वेगळं कॅरेक्टर, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबत त्याचं राहणं वेगळं, त्याची बॉडी लँग्वेज वेगळी, अ, त्याचा आवाज बारीक असण्यापासून तर जाडा असण्यापर्यंतचा सगळा आवाज आहे. <laughs> हे तुम्हाला मी छोटंसं एक्झाम्पल त्याचं दिलं. तर हे सगळं पाहताना ना तुम्हाला खूप आवडेल.
आणि ट्रेलर आलेलाच आहे, त्यामध्ये आपण थोडी झलक एक बघू शकता.
ट्रेलर आलेला आहे. हो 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 बिलकुल बिलकुल.
तर ज्यांनी बघितलं नसेल नक्की ट्रेलर बघा.
ट्रेलर बघा, टीजर बघा, सॉंग्स बघा.
बराचसा कंटेंट सोशल मीडियावर देखील अ, सगळे कंटेंट शेअर होत आहेत, तर त्यापासून गाफील राहू नका.
हां,
रसिक श्रोत्यांनो, मी doctor Praful Gavai city news चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत अभिनेता राज, आदित्य राज आणि वैष्णवी बर्डे, जिने वैशूचा रोल या गाफील चित्रपटामध्ये केलेला आहे. अत्यंत सुंदर चित्रपट, एका अनाथ मुलीच्या दत्तक घेण्याचा जो लढा आहे तो या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न यांचा आहे. ज्या चित्रपटामध्ये सुंदर अशी गाणी आहेत, नृत्य पण आहे, फायटिंग पण आहे, तुम्हाला जो जो मसाला पाहिजे तो तो पण आहे आणि संदेश पण सुद्धा दिलेला आहे.
सगळं आहे.
आत्ताच आदित्यराजने सांगितलं की त्यांनी दहा भूमिका एका चित्रपटामध्ये केलेल्या आहेत. ह्या सर्व चित्रपट आपण बघावा यासाठी सिटी न्यूज चॅनलच्या वतीने देखील रसिक श्रोत्यांचं मी doctor Praful Gavai city news चॅनलच्या माध्यमातून आपलं मनापासून पुन्हा धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुढेच लगेच आपण पुढच्या वेळे आपल्याला नवीन गोष्टी, नवीन मनोरंजनासाठी आम्ही नवीन वक्तेसुद्धा आपल्यासमोर पुढे ठेवणार आहोत. मी आदित्य आपल्या सिटी न्यूज चॅनलच्या वतीनं मनापासून धन्यवाद आपलं व्यक्त करतो.
हो सर, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
वैष्णवी, आपलं सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपला चित्रपट नक्कीच चालेल.
खूप खूप धन्यवाद.
आमचा रसिक श्रोता
Thank you, thank you.
Thank you sir, thank you.
वर्ग अतिशय चोखंदळ रसिक वर्ग आहे जो हा चित्रपट नक्कीच पाहिल.
हो हो, नक्की.
धन्यवाद, नमस्कार.
Thank you.